नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 23 सप्टेंबर 2024 आणि आपण या आठवड्याचा पावसाचा अंदाज पाहणार आहोत. तसं आपण मागच्या आठवड्यात सांगितलं होतं की पुढच्या आठवड्यापासून वादळी पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळं आज जर आपण पाहिलं तर या आठवड्यात बहुतांश ठिकाणी पाऊस असं आपण सांगतोय. जर आपण पूर्ण आठवड्याचा जर विचार केला तर आज 23 सप्टेंबरपासून सुरू झालेल्या आठवड्यात राज्यात वादळी पावसाचा अंदाज असून बहुतेक भागात मध्यम ते जोराचा वादळी पाऊस पडू शकतो. हा पाऊस जो आहे प्रामुख्यानं दुपारनंतरचा असतो, भाग बदलत पडणारा असतो आणि किमान हे वादळी पावसाचं सत्र जे आहे हे किमान 2 ऑक्टोबरपर्यंत तरी किमान कमीत कमी 2 ऑक्टोबरपर्यंत राहील. म्हणजेच ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात सुद्धा पावसाची परिस्थिती राहील असा एक अंदाज आपल्याला दिसतोय. आपण जर पाहिलं तर या आठवड्यामध्ये जर पाहिलं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळीकडं सगळ्या जिल्ह्यांमध्ये हा कलर जो दिसतोय तो 90, 100, 125 मिलीमीटरपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस व्हायचा अंदाज आहे. फक्त हा पाऊस वादळी स्वरूपाचा असल्यामुळं दुपारनंतरचा पडतो. एखाद्या ठिकाणी मध्यम, कुठे जोरात, कुठे अतिजोरात असा सुद्धा हा पाऊस पडू शकतो. त्यामुळं बहुतांश ठिकाणी सोयाबीन कापणीला आलंय. बऱ्याच ठिकाणी कुठं 90 दिवस, कुठं 95, कुठं 100 दिवस सोयाबीनला झालेत. तर सोयाबीन कापणी करताना एकतर सोयाबीनची पानझड पूर्ण झालेली असावी, शेंगा पूर्ण वाळलेल्या असाव्या, काडी वाळलेली असावी. अशा ठिकाणी सोयाबीन कापणी करून तुम्ही ठेवू नका. कापणी आणि जमा करणं सोबतच चांगलं वाळल्यानंतर, कारण उभ्या सोयाबीनला पाऊस जरी पडला तर फारसं नुकसान होत नाही, पण कापणी करून जर जागीच शेतात ठेवलं आणि पाऊस पडला तर मोठं नुकसान होऊ शकतं, सोयाबीन डागी होऊ शकतं. त्यामुळे चांगलं वाळू द्या सोयाबीन आणि दुपारपर्यंत, कारण पाऊस हा दुपारनंतरचा शक्यतो राहणार आहे, त्यामुळे दुपारपर्यंत सकाळी लवकर कापणी करणे आणि सोबतच जमा करणे आणि गंजी लावणे, सोबतच जमा करून गंजी लावणे आणि त्याला झाकून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसंच हा पाऊस काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुद्धा पडू शकतो. त्यामुळे जी गंजी लावता तुम्ही सोयाबीनची ती उंच ठिकाणी, जिथं पाणी साचणार नाही, जिथं पाणी वाहणार नाही अशा उंच ठिकाणी गंजी लावा, हे एक आपल्याला महत्त्वाचं आहे. आम्ही जे शिफारस करतो ते औषधाचं प्रमाण हे 10 लिटरचं पेट्रोल पंप किंवा 15 लिटरच्या साध्या पंपाचं आहे. पंप बदलल्यास औषधाचं प्रमाण आपल्याला बदलावं लागेल. बऱ्याच ठिकाणी खूप कापसाची वाढ झालेली आहे, कापूस दाटला आहे, अशा ठिकाणी फवारणी करताना विषबाधा होणार नाही याची काळजी घ्यावी. आज सोमवार दिनांक 23 सप्टेंबर, आजचा आपला लाईव्हचा विषय आहे सोयाबीन कापणी, मळणी आणि साठवणूक शास्त्रीय पद्धतीनं कशी करायची. तर ज्यांनी सोयाबीन पेरलं आहे त्यांनी हा लाईव्ह पाहावा. धन्यवाद.